डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मूलभूत परिवर्तन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तीन जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल समाज सुधारणेचा एक वेगळाच आव आणला जातो. मूळ परिवर्तन करायचं सोडून वरपांगी परिवर्तन केलं जातं आणि त्याला समाज सुधारणा म्हटलं जातं. याच तकलादू भंपक समाज सुधारणावरती भाष्य करणारी आणि खरंच समाज परिवर्तन कसं असावं असं सुचवू पाहणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मूलभूत परिवर्तन. समस्या कुणाला सोडवायच्या नाहीत, आक्षेप आहे वात्रटिकेचा. समस्या कुणाला सोडवायच्या नाहीत, फक्त फांद्या हलवीत बसायचे आहे. समस्या कुणाला सोडवायच्या नाहीत, फक्त फांद्या हलवीत बसायचे आहे. अनिष्ट परंपरांचे उदात्तीकरण करून फक्त दुसऱ्यावरती हसायचे आहे. अनिष्ट परंपरांचे उदात्तीकरण करून फक्त दुसऱ्यावरती हसायचे आहे, दुसऱ्यावरती हसायचे आहे. आमच्या परंपरांपेक्षा त्यांच्या परंपरा किती वाईट आहेत, दुष्ट आहेत, हास्यास्पद आहेत अशी टिंगलटवाळी करायची आहे. पण स्वतःमधील परंपरा ज्या अनिष्ट आहेत त्या बदलायच्या नाहीत, त्या फक्त बदलल्यासारखं दाखवायचं आहे. यावरतीच भाष्य करणार हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. समस्या कुणाला सोडवायच्या नाहीत, फक्त फांद्या हलवीत बसायचे आहे. समस्या कुणाला सोडवायच्याच नाहीत, फक्त फांद्या हलवीत बसायचे आहे. अनिष्ट परंपरांचे उदात्तीकरण करून फक्त दुसऱ्यावरती हसायचे आहे. अनिष्ट परंपरांचे उदात्तीकरण करून फक्त दुसऱ्यावरती हसायचे आहे, फक्त दुसऱ्यावरती हसायचे आहे.
सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं अशा भंपक आणि तकलादू समाज सुधारणा ज्यांना अपेक्षित आहेत त्यांची वृत्ती कशी असते यावरती भाष्य करत आहे. तेव्हा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं, हत्ती होऊन लाकडे फोडण्यापेक्षा, हत्ती होऊन लाकडे फोडण्यापेक्षा मुंगी होऊन साखरेवरती ताव आहे. हत्ती होऊन लाकडे फोडण्यापेक्षा मुंगी होऊन साखरेवरती ताव आहे. थोडेसे पुढे जाऊन जास्त मागे येणे यालाच समाज सुधारणेचे नाव आहे. थोडेसे पुढे जाऊन मागे येणे यालाच समाज सुधारणेचे नाव आहे. यालाच समाज सुधारणेचे नाव आहे. अधिक स्पष्टपणे लक्षात येण्यासाठी हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. हत्ती होऊन लाकडे फोडण्यापेक्षा मुंगी होऊन साखरेवरती ताव आहे. हत्ती होऊन लाकडे फोडण्यापेक्षा मुंगी होऊन साखरेवरती ताव आहे. थोडे पुढे जाऊन जास्त मागे येणे यालाच समाज सुधारणेचे नाव आहे. यालाच समाज सुधारणेचे नाव आहे. समाज सुधारणेचे नाव आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, वैयक्तिक आयुष्यात बदल करा. खऱ्या अर्थानं अनिष्ट परंपरा मोडायच्या असतील, समाज सुधारणा करायची असतील आणि नवा समाज, नवा विचार मांडायचा असेल, घडवायचा असेल तर काय केलं पाहिजे ही वात्रटिकेच्या तिसऱ्या कडव्यात. वैयक्तिक आयुष्यात बदल करा. वैयक्तिक आयुष्यात बदल करा, सामाजिक सुधारणा होत राहतील. वैयक्तिक आयुष्यात बदल करा, सामाजिक सुधारणा होत राहतील. याची सामाजिक मूल्ये होऊन नव्या पिढ्या आदर्श घेत राहतील. याचीच सामाजिक मूल्ये होऊन नव्या पिढ्या आदर्श घेत राहतील. नव्या पिढ्या आदर्श घेत राहतील. कोणत्याही अनिष्ट आणि कालबाह्य परंपरा मोडायच्या असतील तर समाजामध्ये नव्या मूल्यांची रुजवणूक करावी लागते. नवे नवे ज्या अनिष्ट परंपरा आज पाळल्या जातात तशा प्रकारची मूल्य समाजामध्ये रुजलेली असतात, म्हणून त्या परंपरा अनिष्ट आणि कालबाह्य असल्या तरी समाज मान्य असतात. म्हणून त्यासाठी नव्या मूल्यांची रुजवण नव्या समाजासाठी आवश्यक असते. तशी नवी मूल्य तयार करून ती रुजवली पाहिजेत असा आग्रह धरणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा.
वैयक्तिक आयुष्यात बदल करा, वैयक्तिक आयुष्यात बदल करा, सामाजिक सुधारणा होत राहतील. वैयक्तिक आयुष्यात बदल करा, सामाजिक सुधारणा होत राहतील. याची सामाजिक मूल्य होऊन नव्या पिढ्या आदर्श घेत राहतील. याची सामाजिक मूल्य होऊन नव्या पिढ्या आदर्श घेत राहतील. नव्या पिढ्या आदर्श घेत राहतील. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मूलभूत परिवर्तन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.